दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी भल्या पहाटे स्थानिक गुन्हे शाखेचा गोवंश तस्करावर प्रहार. गाय गोरे कालवड असे एकूण तेवीस गोवंशांना दिले जीवनदान. दोन मालवाहू पिकअप वाहने व एक मोटारसायकलसह एकूण तेवीस लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. अकोला जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गोवंश जातीचे जनावरे वाहतूक करून कत्तलीकरिता घेऊन जाण्याचे प्रमाण वाढत असल्याने माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांनी आदेशित करून त्यास प्रतिबंध करण्याबाबत सूचना दिल्याने स्थानिक गुन्हे शाखा अकोलाचे प्रमुख शंकर शेळके यांनी स्वतः भल्या पहाटे दोन पथकासह सापळा रचून नागपूरवरून समृद्धी महामार्गावरून अकोलाकडे येणारे दोन पिकअप वाहने वेगवेगळ्या वेळेत महामार्गे शहरात येत असताना जुने शहर हद्दीत नाकाबंदी करून पकडण्यात आले. यामध्ये पिकअप वाहन क्रमांक एम एच तीस बी डी छप्पन्न शहाऐंशी, एम एच एकतीस एफ सी चोवीसशे.